नमस्कार, India's Top News एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. निसार उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. पंचवीस टक्के कर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावला. रशियात महाभूकंप, अमेरिका, जपान, न्यूझीलंडसह जगाला धोका. मुसळधार पावसामुळे अमरनाथ यात्रा स्थगित. महाभूकंपानंतर जपानमधील अणुऊर्जा केंद्र बंद. भारत आणि इंग्लंड दरम्यान आजपासून पाचवी क्रिकेट कसोटी. मंत्री कोकाटेकडे आता खेळमंत्री खाते. छत्रपती संभाजीनगर ते परभणी दुहेरी रेल्वे मार्गास निधी मंजूर. राष्ट्रहित जोपासण्यासाठी सर्व पावले उचलणार, अमेरिकेच्या पंचवीस टक्के करवर भारताची पहिली प्रतिक्रिया. मालेगाव बॉम्बस्फोटातील सात आरोपींची निर्दोष मुक्तता. भरतनाट्यम नृत्यमध्ये सतत सात दिवस नृत्य करून रोमनाने रचला विश्वविक्रम. म्यानमार येथे नव्या सरकारची स्थापना. चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हं आणि व्हिडिओ शेअर आणि लाईक करा.